कालपर्यंत हाय लेव्हल सोसायटीतील फसलेल्यांसाठी उच्चारल्या जाणाऱ्या हनी ट्रॅपचं लोण वाडी वस्तीपर्यंत पोहोचल्याचं दिसतंय. या नाजूक विषयात ब्लॅकमेल करून एक लाख रुपये रोख रक्कम घेऊन आणि पंधरा लाख रुपये खंडणी मागितल्याप्रकरणी अनिल बाबूराव डिसले, राहणार ज्योतिबाची वाडी, याच्यासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. बार्शी तालुक्यातील ज्योतिबाची वाडी येथील अभिजित अरुण कापसे या तीस वर्षीय मुलाने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार त्याच्या वडिलाला अनिल डिसले याच्या सांगण्यावरून सोलापुरातील ताई काळे आणि अशोक तांबे यांनी अठ्ठावीस ऑगस्टच्या दुपारपासून एकतीस ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पुष्पक हॉटेल बाळे, नाना नानी पार्क समोरील रसपानगृह व अश्विनी हॉस्पिटलकडे जाणाऱ्या वळणावर फिरवत एक लाखाची रोकड घेतली. हनी ट्रॅपच्या आडून त्यांची मागणी पंधरा लाख रुपयांची खंडणी मागण्यापर्यंत गेल्याचं अभिजित कापसे यांनी सदर बाजार पोलिसांकडे दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. पोलीस उपनिरीक्षक बनकर या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.